सिडकोचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या अध्यक्षतेखाली व ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष युवा नेते प्रतीक हिंदुराव यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येथे मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेस महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली या आढावा बैठकीत आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले यावेळी प्रमोद हिंदूराव यांनी सांगितले आपण आपली पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि आगामी काळातील दिशा ठरवण्यासाठी बैठक घेत आहोत यावेळी सिडकोचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे ઠાણે જિલ્લા ગ્રામીણ રાષ્ટ્રવાદી યુવક કોંગ્રેસ અધ્યક્ષ યુવા નેતે પ્રતિકિંદુરાવ તાલુકાધ્યક્ષ ચંદ્રકંત બોસે ત્યા તાલુકા મહિલા અધ્યક્ષ છાયાતાઈ દળવી તાલુકા યુવક અધ્યક્ષ હર્ષદ શેળકે તાલુકા સરચિટણીસ ગજાનન ઘરત તાલુકા સરચિટણીસ રવિન્દ્ર કેબારી તસેસ મોટ્યા સંખ્ય મુરબાડ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યુવક કોંગ્રેસ મહિલા રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પ્રમુખ કાર્યકર્ત્યા મોટ્યા સંખ્યે ઉપસ્થિત હોત ही ही लावलेली आहे नाटी जिल्हा परिषदच्या की जो जो इच्छुक असेल आपला इच्छा दाखवावी त्याला लढायचं आहे त्याच्या पुढे दाखवावीच्या संघटन मजबूत भारताचे नेते भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीशी आपण राहायचा निर्णय घेतलाय अजितदादा पवार साहेबांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतलाय तेव्हा अजितदादा पवार साहेब एकनाथ शिंदे साहेब गणेश नाईक साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची साथ तर मिळेलच मिळेल आणि देशाचे पंतप्रधानांची सुद्धा साथ आपल्याला मिळेल अशा प्रकारचा विश्वास मुद्दा तुम्हाला देतो मी इस्रायलला दोन हजार सात साली इस्रायलच्या दौऱ्यावर गेलो होतो त्यावेळेस गुजरात राज्याचे मुख्यमंत्री आताचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होते आणि त्यांच्यासोबत आम्ही साडेतीन दिवस होतो दहा दिवसाची स्टडी टूर होती अजितदादा पवार आम्ही सगळेच नव्हतो त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी असं सांगितलं तर मोदी साहेबांनी जे प्रेझेंटेशन केले या प्रेझेंटेशनमुळे आज ना उद्या साहेब देशाचे पंतप्रधान होते आणि दोन हजार चौदाला मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले हे विकासाच्या मुद्द्यावर आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आपण लोक अजितदादा पवार साहेब सोबत आपण देशाच्या पंतप्रधान साहेबांसोबत गेलो त्यामुळे बुरबाडचा विकास करण्यासाठी सत्तेत राहणं गरजेचं आहे आणि सत्तेत राहायचं असेल तर कार्यकर्ता जोडणं गरजेचं आहे आणि कार्यकर्ता जोडला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण सामोरे जाऊ मी दहा वीस वर्षापूर्वी जिल्हा परिषदला गेलो तिथे पदाधिकारी झालो आता इतक्यात आपल्याचा कोणतो पदाधिकारी आपल्याला जर करायचं असेल तर घरात तुम्हाला सगळ्यांना सांगतो आपल्या गटा गटागटातले कार्यकर्ते तयार करा पंचायत समितीला आपला माणूस बसला पाहिजे जिल्हा परिषदला आपली माणसं बसली पाहिजे या गोष्टी तिथे जर माणसं बसली तर आपल्याला तिथं हक्कानी जाता येईल आणि हक्कानी जसं आम्ही आजीदादा हक्कानी जातो तसं जिल्ह्याला सुद्धा हक्काने जाऊ पंचायत समिती सुद्धा आमचा आदिवासी बांधव आमच्या आदिवासी भगिनी पंचायत समिती सभापती होईल आमचा आदिवासी बांधव परिषद परिषदचा सभापती होईल कधी होईल आपण आता महायुतीत आहोत आपल्याला पाच सीट द्यायला दिल्या दोनदा आपल्याला देतील आहे त्यांनाही जा, आपण मदत केली पाहिजे आता जिल्हा परिषद विधानसभा ठीक आहे आता त्याच्या ग्रामपंचायतीला पण आपल्या कार्यकर्त्याला बळ आखड देणार आहोत पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मला स्वागत करतो जास्त बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करून आपण दाखवूया आणि प्रत्येकाला बोलण्याची संधी उपलब्ध आहे मी जरी बोललो असतो तरी अजून कोणाला काही विचार मांडायचे असेल तर त्यांनी मांडावेत आम्हाला मस्त वेळ आहे भरपूर वेळ आहे जेवढ्या केले ना तर घ्या लवकर आम्ही ओके आज मुरबाड तालुका राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली बैठकीला उपस्थित होते आमचे प्रमोद जिंदुराव साहेब भरतजी गोंदळी चंद्रकांत बोस्टे हर्षद शेळके गौरव घोलप हे सगळे उपस्थित होते त्यात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आम्ही आणि त्यात त्यांच्या समस्या अशा होत्या की आता पावसामुळे अतिवृष्टीमुळे ट्रान्सफॉर्मर उडले गेले ग्रामीण भागांमध्ये तर ट्रान्सफॉर्मर लवकरात लवकर त्यांना बसले पाहिजे तीन दिवस लागतो ट्रान्सफॉर्मर यायला तो आढावा घेतला त्याच्यात अवकाळी पावसामुळे जे शेतीसाठी नुकसान झाले त्यासाठी आता मी तहसीलदारांची भेट घेतोय तसंच कार्यकर्त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं होऊ घातलेल्या ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शनसाठी आमचे कार्यकर्ते सज्ज आहेत तसंच महायुतीची सरकार असल्यामुळे तिन्ही पक्ष एकत्र येऊन ह्या इलेक्शन्सला आम्ही लढणं सामोरे जाणार आहोत तसंच इथले आमदार किसनजी कतोरे साहेब माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि हिंदुराव साहेब ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन आम्ही लढणार आहोत ज्या काही वाटाघाटीमध्ये जागा सुटतील त्या त्या पक्षाला मान्य असेल अशी आमची इच्छा आहे मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष शिडकोचे माजी अध्यक्ष आमचे नेते आदरणीय प्रमोदजी साहेब यांच्या सूचनेनुसार प्रतीक साहेब यांच्या या सूचनेनुसार या ठिकाणी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी आणि विभागीय पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलून मुरबाड तालुक्यामध्ये जे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या प्रलंबित प्रश्नांना या ठिकाणी सरकारकडे पोचवण्यासाठी किंवा त्या प्रलंबित प्रश्नांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस काची या ठिकाणी मिटिंग या ठिकाणी संपन्न झालेली आहे या या मिटिंगमध्ये होऊ घातलेल्या मुरवाड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकांचं या ती ठिकाणी आरक्षण झालेलं आहे त्या निवडणुका पक्षाच्या वतीने या ठिकाणी लढवल्या लढवण्यासाठी कार्यकर्त्यांचं मतं जाणून घेण्यात आली येत्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारीचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी निवडणुकासाठी सज्ज असल्याचं या ठिकाणी आम्हाला आमच्या निदर्शनात आलेलं आहे